कसं आहे ना, निवडणुका सुरू झाल्या की आरोप प्रत्यारोप हे सुरू होतात. आज अकलूज नगर परिषदेची निवडणूक अशाच रंगात आलेली पाहायला मिळते. काल भाजपा महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ झाला आणि या शुभारंभप्रसंगी त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारावर, नगराध्यक्षाच्या उमेदवारावर आरोप करण्यात आले. तर याच आरोपाबाबत आपण त्यांच्याकडून व नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराकडून माहिती घेऊया. नेमके हे आरोप खरे आहेत, काय तथ्य आहे त्यामध्ये, आज रेश्मा अडगळे यांच्याकडून जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
काल भाजपाचा शुभारंभ झाला आणि या प्रचाराच्या शुभारंभावर मुख्य टार्गेटवर तुम्ही होता, काय सांगता?
मला त्यांच्याविषयी काहीच सांगायचं नाही. जे काय बोललेले आहेत ते फक्त आणि फक्त आरोप आहेत आणि त्यांना त्यांच्या पराभवाची भीती वाटायला लागलेली आहे, त्याच्यामुळं त्यांच्या सभेतून मला त्यांनी
नाही, आरोप करणं ठीक आहे, निवडणुकीत आरोप प्रत्यारोप होतात, पण त्यांनी तुमचं शिक्षण काढलं, तुमची परिस्थिती काढली, एकंदरीतच ह्या विषय.
हो, हे सगळं शिक्षण काढणं, परिस्थिती काढणं हे तर गुन्हाच आहे. मी तर म्हणते गुन्हाच आहे. कुणालाच कुणाच्या शिक्षणाविषयी बोलायचं किंवा त्यांच्या राहणीमानविषयी बोलायचं हे एक हिनवणे आहे. आणि मी म्हणते माझं शिक्षण काढून त्यांनी काय केलेलं आहे की पूर्ण सर्वसामान्य घरातल्या महिलेला हे बोललेले आहेत. मला असं वाटतंय म्हणजे बोललेलेच आहेत.
आणि ते आरोप करतानाच त्यांनी आपल्या मिस्टरांवर आरोप केले की त्यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल आहेत, त्याबद्दल काय सांगता?
बिनबुडाचे आरोप आहेत, काहीच नाही, त्याला अर्थच नाही, काहीच नाही. तुम्ही कुठेही जावा अकलूजमध्ये खंडणीच्या केसविषयी तुम्ही सर्वसामान्य जनतेकडून विचारून घ्या त्यांना काय आहे खंडणी, कशी असती, हे आम्हाला काहीच माहीत नाही. एक सर्वसामान्य 13 गुन्हेगार होते, त्यांचे परिवार आज रस्त्यावर आलेले होते आणि आपलं एक समाज कार्यकर्ता म्हणून त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करणं हे आपलं पण कर्तव्य आहे. समाजात काम करत असताना तेवढं करणं महत्त्वाचंच आहे. प्रत्येक परिवार आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि ही मोहिते पाटलांची संस्कृती आहे की अकलूज त्यांचं पूर्ण परिवार आहे आणि ती पूर्ण परिवारासाठी लढत असते.
मग ते खंडणीचा आरोप केला, पण तुमचे मिस्टर नक्की काय करतात, तुम्ही काय करता, तुमची पार्श्वभूमी काय ते सांगा.
माझे मिस्टर तसं तर हे करत कंट्रक्शनची कामं घेतात आणि मी एक गृहिणी आहे.
तुमचं काय झालं शिक्षण किंवा तुमचं बॅकग्राऊंड काय, तुमचं सामाजिक कार्यातलं आजपर्यंत योगदान सांगा किंवा तुमच्या मिस्टरांचं सांगा.
माझे जनतेचे, सर्व जनतेचं सुख दुःख हे काय आहे ते आम्हाला माहीत आहे. त्याच्यातून समाजसेवा करणं करतोच आम्ही, आजपर्यंत बरेचसे समाजसेवा केलेले आहेत. आणि मला हे एवढं सांगायचं आहे की आम्ही जे समाजसेवा करतो, मोहिते पाटलांकडून ही शिकवण आहे की कधीच पुढं आणून असं पोस्टर बॉयज बनवून परत सगळ्यांना दाखवून एक सर्वसामान्य जनतेला आम्ही कमी कमी लेखत नाही. जे केलं ते मनापासून करायचं असतं. एका हाताने केलं तर दुसऱ्या हाताला कळू नये अशी सेवा करायची असते.
मग त्यांच्या या आरोपाबद्दल काय बघता तुम्ही? त्यांचा आरोप काय पराभव दिसतोय म्हणून होतोय?
100% त्यांना पराभव झालेलाच आरोप दिसतंय म्हणून तर आज आमच्यावर आरोप करतात ना. त्यांना विषयच नव्हता दुसरा काय. जर का त्यांचा विजय व्हायचा असता तर त्यांनी एवढ्या खोलवर जाऊन फक्त आणि फक्त रेश्मा लालासाहेब अडगळे आणि लाला अडगळे असं म्हणून त्याला विषय दुसरा काय होता का तुम्ही सांगा? दुसरा विषयच नव्हता. काय विषय घेतला सांगा की.
त्यांनी दहशतीचा विषय काढला.
दहशत दहशत हे सगळं खोटं आहे व. कुठून दहशत दहशत काय माजवली दहशत? स्वतः तूच येऊन इथं दहशत माजवायला लागलाय. बाबा तू जा इथून पहिला. अकलूज पहिल्यापासून सुरक्षित आहे, तुझी दहशत वाढली इथं येऊन. तू लोकांना टार्गेट करायला लागलाय, त्याची दहशत वाढली. जसं की माझ्या मिस्टरांना टार्गेट केलंय त्यानं खंडणीची केस म्हणून, ही त्याची दहशत आहे ना. आजपर्यंत अकलूजमध्ये कोणी कधी म्हणलेलं नाही दहशत. हीच बाहेरचा आला ना आम्हाला दहशत म्हणतोय. एकतर असताना ती इथला नाही.
सत्तेचा गैरवापर करून ह्या सगळ्या गोष्टी होतात म्हणायला.
हां, बरोबर आहे. त्यांच्या हातात सत्ता आहे म्हणून तर त्याचा गैरवापर करायला लागलेले आहेत. आणि सत्तेच्या आधार घेऊनच माझ्या मिस्टरांना खंडणीची केस अशी त्याच लोकांनी टाकलेली आहे. आणि ही पण ते पण का टाकलेलं आहे तर माझ्या मिस्टर सदैव मोहिते पाटलांबरोबर आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना विषय नाही दुसरा. ते कार्यकर्ते चांगले आहेत. नाव त्यांचं बदनाम करायचं आणि त्यांच्याबरोबर मोहिते पाटलांचं नाव बदनाम करायचं हा त्यांचा हेतू आहे.